कॅश इन ट्रान्झिट विम्याच्या दाव्यासंदर्भात परभणीच्या मेघ श्री गणेश ॲग्रो इंडस्ट्रीज यांनी युनायटेड इन्शुरन्स कंपनीविरुद्ध लढलेल्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने सतरा सप्टेंबर रोजी निकाल दिला आहे. विमा कंपनीला दहा हजार रुपयाच्या दंडासह दाव्याची रक्कम मंजूर करण्यात आली असल्याची माहिती सेलू येथील ॲडव्होकेट अनिरुद्ध जोशी यांनी दिली आहे. याबाबत ॲडव्होकेट अनिरुद्ध जोशी यांनी दिलेली माहिती अशी की, सन दोन हजार तेवीसमध्ये श्री गणेश ॲग्रो इंडस्ट्रीज यांनी विमा कंपनीविरुद्ध चोवीस लाखाचा दावा करून याबाबत राज्य ग्राहक तक्रार निवारण मंच मुंबई यांच्याकडे तक्रार केली होती. मात्र मंचाने दावा फेटाळून लावला. पक्षकाराचा हा दावा राष्ट्रीय तक्रार निवारण मंच दिल्ली आणि मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळून लावल्यानंतर पक्षकाराने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. यावर सतरा सप्टेंबर रोजी न्यायमूर्ती श्रीमती बी व्ही नागरत्ना व न्यायमूर्ती एन कोटेश्वर सिंग यांनी श्री गणेश ॲग्रो इंडस्ट्रीज परभणी यांच्या बाजूने निर्णय दिला. विमा कंपनीस फटकार फटकार लावत दहा हजार रुपयाचा दंड ठोठावला. तसेच चोवीस लाखाचा दावा मंजूर करत दाव्याची रक्कम कर्जासह देण्याचा निकाल घोषित केला आहे. यावेळी विमा कंपनीचे प्रतिनिधित्व ज्येष्ठ विधिज्ञ विष्णू मेहरा, अमित कुमार सिंग यांनी केले. श्री गणेश ॲग्रो इंडस्ट्रीजच्या बाजूने सेलू येथील विधिज्ञ अनिरुद्ध जोशी, ॲडव्होकेट रामदीपक खडा यांनी युक्तिवाद मांडला होता.